हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of G S T. G S टीमध्ये जी म्हणजे गुड्स, एस म्हणजे सर्व्हिसेस आणि टी म्हणजे टॅक्स होत आहे. असे जी एस टीचा full form goods and services tax होत आहे. जी एस टीचे पूर्ण रूप म्हणजे वस्तू आणि सेवा कर होत आहे. मल्टिपल इनडिरेक्ट टॅक्सेस प्रणाली सुलभ करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारद्वारे आकारले जाणारे अनेक अप्रत्यक्ष कर बदलण्यासाठी जी एस टी लागू करण्यात आला. सध्याच्या जवळपास सतरा राज्य आणि केंद्रीय अप्रत्यक्ष कर जसे की केंद्रीय उत्पादन शुल्क, अतिरिक्त सीमा शुल्क, वॅट, कर म्हणून कर, सेवा कर इत्यादी बदलले आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.